अयोध्येतील फैजाबाद मतदारसंघामध्ये भाजपला राम पावला नाही. उमेदवार लल्लू सिंह हे पराभूत झाले. भाजपसाठी हा निकाल अतिशय धक्कादायक मानला जात आहे.
अयोध्येतील रामजन्मभूमीवर रामलल्लाचं भव्य मंदिर उभारणाऱ्या आणि त्याचा प्रचारात वारंवार उल्लेख करणाऱ्या भाजपला अयोध्येतील फैजाबाद मतदारसंघातच राम पावला नाही. येथील भाजपचे उमेदवार लल्लू सिंह पराभूत झाले. हा निकाल भाजपासाठी धक्कादायक ठरला. संपूर्ण देशाचं लक्ष फैजाबादमधील लढतीवर लागलं होतं. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत फैजाबादमधून भाजपचा उमेदवार विजयी झाला होता. त्यावेळी राम मंदिराचं बांधकाम पूर्ण झालं नव्हतं. आता बांधकाम पूर्ण झाल्यामुळं फैजाबादमधून सहज विजय होईल असा विश्वास भाजप नेत्यांना वाटत होता, मात्र तो चुकीचा ठरला. इथं इंडिया आघाडीतून समाजवादी पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढवणारे अवधेश प्रसाद यांनी विजय मिळवला.